की सैनिक हो भीमाचे भीमराव आठवारे, भीमराव आठवारे, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक व्हारे. आपल्याला जर कुठली लढाई जिंकायची असेल आणि आपलं अस्तित्व जर कुठे टिकवायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आणि डंके की चोट पे आम्ही कुठेही जिथेही जाऊ तिथं बाबासाहेब आमच्यासोबत आहे असं समजूनच आम्ही राहतो.
आज मानवंदना देण्यासाठी आलेला, काय सांगा, काय भावना आहे?
मानवंदना देण्यासाठी सर्व समाज या ठिकाणी जास्तीत जास्त हजारोच्या संख्येनं उपस्थित झालेला आहे आणि जी व्यवस्था या ठिकाणी केली केली गेलेली आहे प्रेक्षकांची काळजी घेण्याची, ती खरोखरच चांगल्या पद्धतीने केल्या केलेली आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की सध्या या समाजातील, दलित समाजातील, बौद्ध समाजातील जे सर्व नेते वेगवेगळ्या गटातटामध्ये आहेत त्यांनी निळ्या झेंड्याखाली एकत्र येण्याची गरज आहे, जेणेकरून आपला समाज एकत्र राहील. त्यावेळी याच भीमा कोरेगावामध्ये पेशव्यांच्या विरुद्ध पाचशे महारांनी जी लढाई जिंकली त्यावेळेला ते एकत्र होते म्हणून लढू शकले. त्याच प- आताही यापुढेही आपल्याला जर कुठली लढाई जिंकायची असेल आणि आपलं अस्तित्व जर कुठे टिकवायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. ही अपेक्षा मी सर्व महाराष्ट्रातील कलाकारांच्या वतीनं, शिंदेशाही परिवाराच्या वतीनं करू इच्छितो. कारण आम्ही जी बाबासाहेबांची गाणी गातो आहोत ही बाबासाहेबांची चळवळ टिकवण्यासाठीच महाराष्ट्रातील तमाम कलाकार ही बाबासाहेबांची चळवळ टिकवण्याचा प्रयत्न करत करत असतात आणि करत आहेत बाबासाहेबांच्या गाण्यातून, गाण्याच्या माध्यमातून. आणि आज तागायत आम्हीसुद्धा आणि डंके की चोट पे आम्ही कुठेही जिथेही जाऊ तिथं बाबासाहेब आमच्यासोबत आहे असं समजूनच आम्ही राहतो. आणि मला एक मला स्वाभिमान आहे की मी या जातीमध्ये जन्मलो. बाबासाहेबांच्या बाबासाहेबांचं एक लेकरू मी की बाबासाहेबांच्या या चळवळीला कुठेतरी गाण्याच्या माध्यमातून का होईना पण मी आज कामी आलो आणि खरोखरच माझं भाग्य आहे. आणि या ठिकाणी मानवंदना देताना एकच विचार इच्छितो माझा की सैनिक हो भीमाचे भीमराव आठवारे, भीमराव आठवारे, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक व्हारे.